आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
आकाशात दिसले विलोभनीय दृश्य, सूर्याभोवती चक्क कंकणाकृती इंद्रधनुष्य. आकाशात सूर्याच्या भोवती इंद्रधनुष्य सदृश्य कंकणाकृती रिंगण तयार झाले होते. सांगली जिल्ह्यातील काही भागात हे दुर्मिळ दृश्य दिसले. पावसाळ्यात इंद्रधनुष्य हा अर्धगोलाकार दिसतो, परंतु सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पूर्ण गोलाकार इंद्रधनुष्य बघावयास मिळाले. सांगली जिल्ह्यातील सर्वच परिसरात नागरिकांना आज एक दुर्मिळ प्रकार अनुभवायला मिळाला. सूर्याभोवती पूर्ण आकृती इंद्रधनुष्य पाहण्याचा योग आज सांगलीकरांना मिळाला. खरं तर इंद्रधनुष्य पावसाळ्यात अनेक वेळा पाहायला मिळते, मात्र सूर्याला रिंगण केलेलं, सूर्याच्या किरणाने तयार झालेला हा पूर्ण गोल आकार इंद्रधनुष्य अद्भुत दिसत होता. सूर्याभोवती आकाशात उंचीवर तयार झालेल्या ढगांवर सूर्यकिरण पडल्याने हे पूर्ण गोल आकार इंद्रधनुष्य पाहायला मिळते, असे तज्ज्ञांचे मत आहे. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.